इचलकरंजीतून सांगलीला जाणाऱ्या मार्गावर मोठी वर्दळ असते. मात्र हा मार्ग अरुंद असल्यानं तिथं वारंवार वाहतूक कोंडी होऊन प्रवाशांना नाहक त्रास होतोय. त्यामुळे सांगली मार्गाचं रुंदीकरण आणि महासत्ता चौकाचं सुशोभीकरण करण्याची मागणी इचलकरंजीतील मनसेनं केली आहे. या मागणीसाठी पदाधिकाऱ्यांनी आज उपायुक्त प्रसाद काटकर यांची भेट घेतली आणि याबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. इचलकरंजीतून जयसिंगपूर, सांगली, मिरज यासह अनेक मोठ्या शहरांना महासत्ता चौकातून जावं लागतं. शहर परिसरातील शाळा, महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि पंचक्रोशीतून येणारा नोकरदार वर्गही याच महासत्ता चौकातून शहरात ये जा करत असतो. त्यामुळे या चौकात नेहमीच मोठी वर्दळ असते. या चौकापासून थोड्याच अंतरावर शाळा, महाविद्यालय, न्यायालय यासह अनेक शासकीय कार्यालयं आहेत. त्यामुळं शाळा, महाविद्यालय आणि कार्यालय सुटण्याच्या वेळी राजवाडा चौक ते महासत्ता चौक या अरुंद असलेल्या मार्गावर नेहमीच वाहतूक कोंडी होते. त्यामुळे या मार्गावरील मारुती मंदिरही महापालिकेच्या जागेत स्थलांतरित करण्यात आलंय. मात्र या रस्त्याचं आणि चौकाचं रुंदीकरण झालं नसल्यानं वाहतूक कोंडीचा प्रश्न जैसे थे आहे. याबाबत वारंवार तक्रारी करूनही दखल घेतली जात नाही. त्यामुळं आज मनसेच्या शिष्टमंडळानं उपायुक्त प्रसाद काटकर यांची भेट घेऊन सांगली मार्गाचं रुंदीकरण आणि महासत्ता चौकाच्या रुंदीकरणाची मागणी केली. मागणीबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. शिष्टमंडळात रवी गोंदकर, राजेंद्र निकम, प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, विशाल पाच्छापुरे, नितीन कटके, ऋषिकेश मराठे, सचिन माने यांचा समावेश होता.